राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
सातारा जिल्ह्यात दमदार पाऊस होत असून महाबळेश्वरला बुधवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात सर्वाधिक पंच्याहत्तर मिलीमीटरची नोंद झाली. तर एक जूनपासून आत्तापर्यंत कोयना नगर येथे एकशे एकाहत्तर तर नवजाला दोनशे दोन मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झालेली आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक पडलेला आहे. सातारा जिल्ह्यात यावर्षी वळीव तसेच मान्सूनपूर्व पाऊस कमी झाला, पण मान्सूनचा पाऊस वेळेवर दाखल झालेला आहे. सहा जूनपासूनच जिल्ह्यात सर्वदूर पाऊस पडत आहे. सुरुवातीला पश्चिम भागातील घाट परिसरात पावसाने दमदार हजेरी लावली. महाबळेश्वर, कोयना, नवसा, कास, बामणोली, तापोळा, कांदाटी खोऱ्यात धुवाधार पाऊस झालेला आहे. त्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र पाऊस होण्यास सुरुवात झाली. मागील आठ दिवसांपासून सतत पाऊस पडत आहे. त्यामुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा पावसाला लवकर सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात आतापर्यंत सर्वाधिक पाऊस नवजा येथे पडलेला आहे. तसेच पूर्व भागातील माण, खटाव, फलटण, कोरेगाव या दुष्काळी भागातही दमदार हजेरी लागली आहे. त्यामुळे ओढ्यांना पाणी वाहिलेलं आहे. तसेच बंधाऱ्यातही पाणीसाठा वाढलेला आहे. ओढ्यांना पाणी वाढलेलं आहे. त्यातच शेत जमिनीत पाणी साठल्याने खरीप हंगामातील पेरण्यांना वेग येणार आहे. त्याबरोबरच जावळी, पाटण, कर्हाड, वाई या तालुक्यातही पावसाने दमदार हजेरी लावलेली आहे. कोयना धरणात चौदा टक्के पाणीसाठा. सोमवारच्या तुलनेत मंगळवारी कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी झाला आहे. त्यामुळे बुधवारी सकाळपर्यंतच्या चोवीस तासात कोयना आणि नवजालाही अवघ्या पाच मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर मागील अकरा दिवसात कोयनेला एकशे एकाहत्तर मिलीमीटर पाऊस पडला आहे. धरणात पंधरा पॉईंट तेवीस टी एम सी पाणीसाठा आहे. टक्केवारीत हे प्रमाण चौदा पूर्णांक सत्तेचाळीस टक्केवारी आहे. तर चोवीस तासात सर्वाधिक पाऊस महाबळेश्वर येथे पंच्याहत्तर मिलीमीटर पडला आहे. एक जूनपासून महाबळेश्वरला एकशे एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मागील वर्षी कोयनेला बारा मिलीमीटर पाऊस. गेल्या वर्षी जिल्ह्यात जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात मान्सूनचा पाऊस सुरू झाला होता, तरी एकवीस जून नंतरच मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली होती. त्यामुळे मागील वर्षी बारा जूनपर्यंत पाऊस कमी होता. त्यावेळी कोयनानगर येथे बारा, नवजाला एकवीस तर महाबळेश्वर येथे सर्वाधिक छत्तीस मिलीमीटर पाऊस पडलेला होता.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.